हॅलो, नमस्कार. मी नूतन तुम्हा सर्वांचं Mom's food kattaमध्ये स्वागत करते आणि आज आपण करणार आहोत ओला जवळा. या ओल्या जवळामध्ये मी घालणार आहे फणसाच्या बिया, ज्याला कोकणामध्ये आटले देखील म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी घेतलेला आहे ओला जवळा आणि ह्या फणसाच्या बिया आणि आता मी कांदा कट करून घेणार आहे. तर जवळपास 2 वाटी असा जवळा आहे ओलावाला, त्याला मी 2 कांदे घेतलेले आहेत, 1 टोमॅटो घेणार आहे, कोथिंबीर, 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं कोकम, 10-12 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आता हे कांदा आहे ना बारीक कट करून घेणार आहे. मंडळी, मला नक्की सांगा की तुम्ही फणसाच्या बिया घालून कधी जवळा केला आहेत का? फणसाच्या बिया जवळ्यामध्ये खूप छान लागतात. काही दिवसांपूर्वी घरी फणस आणलं होतं. फणसाच्या बिया उकडून देखील खाल्ल्या जातात आणि त्या मी मुलांना तर करून दिल्याच, पण थोड्याशा वाटीभर बिया शिल्लक राहिल्या होत्या. तर म्हटलं ह्याचं काय करायचं, तर विचार केला चला जवळा आज मस्त फ्रेश मिळाला आहे मार्केटमध्ये, त्यामध्ये घालूया. तर मी इथे कांदा बारीक करून घेतलेला आहे आणि मातीचं भांडं गरम करून घेतलेलं आहे. मातीचं भांडं गरम व्हायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल छान व्यवस्थित गरम झालं की यामध्ये जे आपण कांदा बारीक कट करून घेतला होता तो घालायचा. कांदा जोवर शिजतोय तोवर इथे ज्या फणसाच्या बिया आहेत ना त्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या, म्हणजे त्या लवकर शिजतात, कारण जवळा शिजायला फारसा वेळ लागत नाही आणि या बिया शिजायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे काय करायचं, एखाद्या दगडाच्या साहाय्याने किंवा ठेचण्याच्या साहाय्याने व्यवस्थित ठेचून घ्यायच्या आणि ह्याच्या वरचा जो साल असतो ना तो हलक्या हाताने निघून जातो जर तुम्ही ठेचलात तर तो काढून घ्यायचा. त्यानंतर मी लसूण आणि आलं एका खलबत्त्यामध्ये घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित ठेचून घेणार आहे. ह्याची आपल्याला पेस्ट करायची नाही, थोडासा असा जाडसर ठेवायचा आहे. तर इथे बघू शकता आपलं आलं आणि लसूण आहे ते ठेचून झालेलं आहे. कांदा हलकासा गुलाबीसर होत आला की यामध्ये ही लसणाची जी पेस्ट तयार केली होती ती घातलेली आहे. आणि या स्टेजला आपण ज्या बिया ठेचून घेतल्या होत्या ना ह्या देखील घालायच्या, व्यवस्थित परतून घ्यायच्या. एक 5 ते 7 मिनटं तरी आपल्याला ह्या जवळा घालण्याच्या आधी शिजवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर मी इथे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या उभट आकारामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. जवळामध्ये हिरवी मिरची खूप छान लागते. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल हळद आणि 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. हे घरचं लाल तिखट आहे त्यामुळे 2 चमचे घातलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे गरम मसाला, तो देखील अर्धा टीस्पूनच घातलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आणि झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढून घ्यायची.
ज्या आपल्या फणसाच्या बिया आहेत ना, त्या 50% शिजत आल्या की नंतर ह्यामध्ये जवळा ॲड करायचा आहे. जवळा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे, साफ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा जवळा आपल्या कांद्यामध्ये ॲड करायचा आणि व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवायचं, झाकणावर पाणी ठेवायचं आणि 5-10 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं. बिया शिजत आल्या की यामध्ये टॉमॅटो आणि कोकम घातलेलं आहे. तुम्ही नुसतं कोकम देखील घालू शकता, पण मला टॉमॅटो यामध्ये जरा जास्त आवडतं, त्यामुळे मी एक टॉमॅटो आणि थोडं कोकम असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. नंतर यामध्ये आवडीनुसार म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून एक 5 मिनिटाची वाफ काढायची. इथे बघू शकता आपला जवळा किती उत्कृष्ट आणि किती छान दिसत आहे ते. आता आपल्या बिया शिजल्यात का बघून घेऊया. आता बिया देखील शिजल्या होत्या. आता शेवटी कोथिंबीर ॲड करायची आणि आपला जवळा तयार आहे. तर थोडंसं पाणी असेल ना तेव्हाच बंद करायचा गॅस, कारण मातीच्या भांडा जरा जास्त गरम असतं आणि गॅस बंद केल्यानंतरसुद्धा याची कुकिंग प्रोसेस आहे ना ती चालूच राहते, त्यामुळे थोडंसं पाणी असेल तेव्हाच गॅस बंद करायचा. आता इथे जवळा मी डब्यामध्ये पॅक करून घेतलेला आहे, सोबत दिलेल्या आहेत मऊ लुसलुसीत अशा भाकऱ्या. तर कसा वाटला टिफिन आयडिया मला कमेंट करून सांगायला विसरू नका. टिफिन आयडिया आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तर चला फ्रेंड्स, भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग टिफिन आयडियासहित. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.